आज आपल्याला अनेक प्रकारच्या अनेक सेवा आपल्यापर्यंत येतात. मीही त्याची सेवा करते, आताही पण प्रवचनाची सेवाच करताय ना. 25 वर्षापासून या संप्रदायामध्ये आहे हो, 2000च्या अगोदरपासून या संप्रदायामध्ये आहे. पण सेवा आणि साधना याच्या पलीकडे काहीच नाहीये. अनेक जगद्गुरु माऊलींचे अनेक अनुभव आलेले. जो गुळ खातो, जो संत संघ करतो, जो सेवा करतो ना, त्याला 100% नाही 201% गुण आल्याशिवाय राहत नाही. पण आठवड्याचा संत संघ चुकवायचा नाही. आमच्याकडे माहिती आहे का, मुंबईला रविवारचा संत संघ असतो. आता तर तुम्हाला बदलून दिलेला आहे संत संघ, पण आमच्याकडे रविवारचा संत संघ सकाळी 9 ते 10चा संत संघ. पण आमच्याकडच्या त्या समुद्राजवळ, त्याच्यामुळे मच्छी विकायला जाणाऱ्या बायका जास्त असतात. आता जर संत संघ एखाद्या मंदिरात असेल तर बाईला जायचं असतं, रविवारचा दिवस असतो, गिराईक भरपूर असतात, माहितीये ना रविवारचा दिवस खाणाऱ्यांचा एकदम, हा जे खातं त्यांना बरोबर हसू आलो. खाणाऱ्यांचा जर त्या दिवशीचा रविवार असतो आणि गर्दी तर एवढी असते त्या मार्केटला, पाय ठेवायला जागा नसते. पण जी बाई जगद्गुरु माऊलींचे अनुग्रह घेतलेले, साधक घेतलेली आहे, भक्त आहे ना, आमच्या ताई आमच्या मुंबईच्या विक्री करणार, मच्छीची पाटी घेऊन जाणार, पाटीभर मच्छी असणार, पण देवळाच्या बाहेर ठेवणार, देवळाच्या बाहेर मच्छी ठेवणार, आतमध्ये 9 ते 10चा संत संघ करणार. काय महत्व आहे बघा संत संघाचं. 8, 9 ते 10चा संत संघ करणार, पाटी उचलणार आणि मार्केटला जाणार, पाटी उचलणार, मार्केटला जाणार आणि ज्या ठिकाणी ती बसणार ना, पाटी ठेवणार, तिच्या शेजारच्या पाजारच्या बायका हसायला लागतात. काय वेडी आहे, सकाळी 7 पासून केवढं गिराईक होतं, रांग लागलेली होती, आता 10 वाजता आली, तुझी मच्छी विकल्या जाणार आहे का? बघा, जे करत नाही ना, जे करतात ना त्यांचे पाय ओढणारे असतात. मी पण करत नाही, तू पण करू नको. शेजारच्या बायका विचारतात की अगं आता 10 वाजलेले, आता कुठून तुला गिराईक मिळणार आहे? त्यावेळेस ती ठामपणे सांगते, माझी काळजी तू करू नको, ज्याचा संत संघ करून आलेला आहेत ना, तो माझा काळजी करणारा माझा बाप बसलेला आहे, तू माझी काळजी करू नको. विश्वास, विश्वास कोणावर आहे? गुरूंवर विश्वास आहे. पाठी घेऊन बसलेली असते, हातामध्ये तराजू धरते, जगद्गुरु माऊलींचं नाम घेते भाविकांनो, आणि अशी काही गर्दी होते, हा हा म्हणतात पुढच्या 20-25 मिनिटामध्ये अख्खी पाटलीतली मच्छी विकल्या जाते. नवऱ्याला फोन करते, घरी 2 पाट्या आहे त्या घेऊन या. नवरा मोटरसायकलवर एकावर एक 4 पाट्या आणतो, त्याही ठेवतो. 12:30 वाजेपर्यंत या बाईच्या 7 ते 8 पाट्या विकल्या जातात. शेजारची सकाळपासून 2च पाट्या घेऊन बसलेली असते. अरे कोण काळजी घेणार आहे? अरे ज्याचा संत संघ केलेला आहे, ज्याच्यावर विश्वास आहे ना, तो आमची नौका पार करणार आहे. त्याची नौका पार करण्याची ताकद त्याच्यामुळे आहे. म्हणून कितीही आपल्याला शेतीचे काम असू द्या, कितीही घरात काम असू द्या, कोणाचंही लग्न असू द्या, पण आपली संत संघाची सेवा मात्र भाविकांना चुकवू देऊ नका हो.
खरंच चुकू देऊ नका. आपल्याला पाथरीला सेवेला बोलवताय, ती श्री सेवा असते, 8 दिवसाची असते. अरे तिथे जाऊन झाडा. आपल्या जगद्गुरु माऊलींनी काय केलेलं होतं? शनिवार रविवार सुट्टी मिळायची माऊलींना. अनुग्रह घेतला तर बाप्पांचा, कनेरी पीठातले काडसिद्धेश्वर महाराजांचा अनुग्रह घेतला. आणि ज्यावेळेस शनिवार रविवार त्यांना उत्सुकता लागायची, कधी एकदाच मी माझ्या गुरूंकडे जाईल. आणि गुरूंकडे गेल्यानंतर तिथे झाडासाठी खराटा त्यांनी मागितला नाही. झाडाची वाळलेल्या काडक्या गोळ्या करायच्या, त्याचा खराटा तयार करायचे आणि सगळा मठ झाडून काढायचे. एवढी भक्ती करायची, एवढी सेवा करायचे. तेव्हा जगद्गुरु माऊलींच्या समोर एकदा काडसिद्धेश्वर बाप्पा आले, पाठीवर हात ठेवला, काय करतो? नोकरी करतो, दे सोडून. एवढेच फक्त शब्द होते आणि नोकरी सोडून दिली. आणि हा हा म्हणतात गुरु वाक्य मंत्र मूलम. आज ते सद्गुरु जगद्गुरु नरेंद्राचार्यजी माऊली म्हणून आपल्याला जगद्गुरु रामानंदाचार्यांच्या पदवीला प्राप्त झाले का? तो गुरुवाक्य मंत्र मूलम, गुरु सेवा केलेली आहे. आज इथे बसलेल्या माझ्या सगळ्याच भगिनींना श्री सेवा आलेली आहे. नाणीजला 4 दिवसाची सेवा आलेली आहे. बघा, त्या ताईंनी सांगितलं 12 तारखेला आपल्याला ज्यांना शिवणकाम येत आहे ना, त्या शिवणकाम असलेल्या महिलांनी 12 तारखेला नाणीजला सेवेसाठी जा. कारण ज्या ज्या वेळेस आपल्याला जगद्गुरु माऊली आवाज देताना त्यांच्या आवाजाला ओ म्हणण्याची ताकद जर आपल्यामध्ये असेल ना, तिकडनं आल्यानंतर तुमचे जे काम अडलेली आहेत ना, ती 100% 201% झाल्याशिवाय राहणार नाहीये. एवढी ताकद आहे या सेवेमध्ये. ज्यांना शिवणकाम येत आहे त्यांनी खरंच ती सेवेसाठी नाणीजला बोलवलेलं आहे. कालच मिटिंग झालेली आहे. आपल्या तालुका प्रमुख ताईंनी सांगितलं की ज्यांना शिवणकाम येते त्यांनी खरंच नावं द्यायची आहे आणि उद्याची उद्या नाणीजला पोचायचं आहे. अशी सेवा जगद्गुरु माऊली सगळ्यांकडनं करून घेतात. एकदा मलाही आठवतं की ज्यावेळेस मला प्रवचनकारांची सेवेला मला जगद्गुरु माऊलींनी नाणीजला बोलवलं. 2007ची गोष्ट आहे. जवळजवळ 40 ते 45 प्रवचनकार होते सगळेजण. सगळ्यांना स्वामीजींनी सांगितलं 10 दिवसाचं शिबिर आहे, मी तुम्हाला प्रवचन शिकवणार आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी यायचं. 10 दिवसाची शिबिराची तयारी करून घेतली हो. सगळ्या बॅगा बिगा पॅक केल्या. शनिवारी शिबिर सुरू होणार होतं. 8 दिवस अगोदर आम्हाला कळालेलं होतं, रिझर्वेशन वगैरे केलेलं नव्हतं, बॅगा पॅक केलेल्या होत्या. आम्ही ठरवतो एक आणि घडतं वेगळंच. शुक्रवारपर्यंत जायचं होतं. शुक्रवारी सकाळी 8 वाजता कल्याण स्टेशनला मंगला एक्सप्रेस यायची, त्या मंगला एक्सप्रेसनी निघणार होतो. सोमवार गेला, मंगळवार गेला आणि बुधवार दिवस असा काही उजडला.
संकट बघा, सेवेला जाणार होती पण संकट असं काय उभं राहिलं समोर. सकाळी उठल्यानंतर मला चहा लागतो, एवढंच नाही लागत, कप भरून लागतो. सकाळी उठली, तोंड वगैरे धुतलं, चहा करायला गेली. चहाचा उकळता चहा सांडशीने धरला, त्या कपात ओतला आणि बशी भरून पण पाहिजे असायचं मला, एवढा चहा लागतो तेव्हा मला कामं सुचतात. चहा घेतला का मग पुढचं कामं करते. चहाची बशीमध्ये बशीत कप भरला, बशी भरली आणि असे ते पातेलं होतं ते फक्त असं ठेवायला गेली गॅसजवळ, पण माझं पोट त्या बशीला लागलं आणि बशी उलटी झाली. कडक कडक तो चहा माझ्या पोटावर पडला. पोटावर जसा पडला तसं मी त्याला असं पकडलं, कारण कडक कडक चहा, उकळता चहा, इतकं काही भाजलं, 2-3 तांबे गार पाणी ओतलं, पण असं ज्यावेळेस केलं त्यावेळेस एवढा मोठा फोड आलेला होता, तो सटपण कातडी निघाली आणि आतलं सफेद सफेद दिसायला लागलं सगळं. पोट भाजलेलं होतं, आतलं सफेद सफेदपणा दिसत होता, लाही लाही अंगाची झाली होती. पण एकच मनातून होतं, माऊली मला तुमच्यापर्यंत पोचायचं आहे, मी आता कशी येऊ? शुक्रवारी मला गाडीत बसायचं आहे, स्वामी कशी येऊ, कशी येऊ, कशी येऊ? तळमळत होती, फॅनच्या खाली झोपलेली होती. मिस्टरांनी ट्यूब आणल्या, गोळ्या आणल्या, औषध आणले, पण काही आग थांबत नव्हते. माऊली म्हणताना भाजून पोळून करील त्याची बाकी, त्यावेळेस तो नरेंद्र हा मी तुला भाळे असं म्हणतात ना, खरंच आहे. भक्ती करायची, सेवा करायची, अनेक संकट आपल्या पुढे येऊन उभे राहतील. इथं माझ्या महिला बसलेल्या आहे, सेवेला तुम्ही जाणार आहात, पण अनेक प्रकारच्या आपल्याला अडचणी येतील, त्या अडचणीवर कशी मात करायची ना, हा माझा अनुभव आहे. तो पोट भाजलेलं होतं, कसं काय आता जाणार होती? सगळ्या जणी बॅग तर पॅक केलेली होती, पण निर्धार केला होता, माऊली मी येणार, माऊली मी येणार. हातभर जखम इथं पोटाला झालेली होती. शुक्रवार उजडला, ट्यूब घेतली, ती ट्यूब लावली, कापूस लावला, ओढणी बांधली, साडी नेसली, बॅग भरली आणि स्टेशनवर गेली. स्टेशनवर जशी गेली तोपर्यंत आग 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 होत होती, लक्ष त्या पोटाकडे होतं, आग होत होती तोपर्यंतच होती. पण ज्या वेळेस ती मंगला एक्सप्रेस ज्या स्टेशनवर आली आणि मंगला एक्सप्रेस मध्ये पाय ठेवला, गाडी कुठे जाणार होती? नाणीजला जाणार होती गाडी. कुठे जाणार होती? ज्यावेळेस मंगला एक्सप्रेस मध्ये भाविकांनो पाय ठेवला, रिझर्वेशन केलेलं नव्हतं, जनरलचं तिकीट होतं, जनरलच्या डब्यामध्ये खचाखच लोक भरलेली होती, पण तरीही बॅग फेकले, मी चढली. माझा स्वभाव जरा कडक आहे, व आतमध्ये गेली, वरती झोपलेल्या सगळ्यांना उतरवलं खाली, बॅग वरती फेकली आणि वरती जाऊन चढून बसली की तोपर्यंत काहीच वाटलं नाही पोटाला. अरे स्टेशनला येईपर्यंत या पोटाची आग होत होती, पण गाडी ज्या माझ्या माऊलीकडे, माझ्या आईकडे जाणाऱ्या गाडीत ज्यावेळेस बसली त्यावेळेस ती आगही शमली, दुःखाचे चटकेही माऊलीने बसू दिले.
धाव नरेंद्रा माझे आई, धाव नरेंद्रा माझे आई, धाव नरेंद्रा माझे आई, माझे आई, माझे माझे आई.
धाव नरेंद्रा माझे आई, धाव नरेंद्रा माझे आई.
आस लागली तुझी ठाई, जीव वाहिला तुझ्या कृपाई. धाव नरेंद्रा माझे आई, धाव नरेंद्रा माझे माझे आई.
जन्मदाती आई धावणार नाही हो, 100% गॅरंटी देते, 100% गॅरंटी देते, जन्मदाती आई धावणार नाही. पण ही नरेंद्र रूपी आई अशी काय धावते, अशी काय धावते ना, अरे ते लेकरू माझ्याकडे येत आहे ना, कशाला त्याला चटक्याची तरी जाणीव होऊ द्यायची. भाविकांनो खरंच चटक्याची जाणीव झाली नाही, मनातून बुद्धीतून खरंच निघून गेलं की मला कुठेतरी एवढा मोठा चटका बसलेला होता. आणि ज्यावेळेस नाणीजला पोहोचले, बॅग ठेवली, मुक्ताई धर्मशाळा आम्हाला दिलेली होती, बॅग फेकले ना, आता वॉशरूम मध्ये गेलेली होती. वॉशरूम मध्ये गेली त्यावेळेस बघितलं, सत्य घटना आहे, त्यावेळेस तो कापूस थपथपीत रक्ताने भरलेला होता आणि माझा परकर वरचा होता तोही रक्ताने भरलेला होता. एवढं रक्त माझं तिथून गेलेलं होतं, पण भाविकांनो त्याची एवढीशी मनाला, बुद्धीला आणि चित्ताला माझ्या गुरुदेवाने थोडी सुद्धा वेदना जाणवू दिली नाहीये हो. एवढी त्यांची कृपा आणि लीला आपल्यावर असते, कारण ते लेकरू माझ्याकडे आलेलं आहे, त्याला उचलून घेणं गरजेचं आहे की नाही. तसंच मला उचलून घेतलेलं होतं आणि म्हटलं आता थांबूया, तो हळूहळू कापूस काढला, तिथे ट्यूब लावावी म्हणून बॅग उघडली, पण बॅग मधली ट्यूबही घरी राहिलेली होती, गोळ्याही राहिलेल्या होत्या, माझ्याबरोबर काहीही आलेलं नव्हतं. तुझी औषधं पाण्याची सुद्धा गरज नाहीये. दुसऱ्या दिवशी जगद्गुरु माऊलींच्या साक्षात समोर बसले, माऊली आमच्या समोर यायचे, स्वतः त्यांनी हे प्रवचन कसं करायचं ना स्वतः शिकवलेलं आहे आम्हाला. आम्ही खूप भाग्यवान आहोत. ते 30-40 लोक होते ना, खूप भाग्यवान आहोत की त्यांना आम्हाला जगद्गुरु माऊलींनी हातात काठी धरून आम्हाला शिकवलेलं आहे. 2, 2.5, 3, 4 तास माऊलींच्या सहवासात राहिले आणि 10 दिवसाच्या आत जखमही बरोबर होऊन गेली आणि सगळंच भरून गेलं. काय सहवास असतो म्हणून जगद्गुरु माऊली म्हणतात ना, अरे आहो नरेंद्र म्हणे नरा, संत संग ध्यानी धरा. अरे ध्यानात फक्त एकच असू द्या की मला संतांच्या सानिध्यात जायचं आहे, मला संतांची सेवा करायची आहे, माझ्या माझ्या गुरुदेवांची सेवा करायची आहे. सगळे दुःख, तुमचं दारिद्र्य, तुमचं सगळं दूर करणारी आपली जगद्गुरु माऊली आहे. म्हणून सांगते ना, कोणत्या ब्राह्मणाला पत्रिका दाखवायला जाऊ नका, कोणत्या भगत गाड्याकडे जाऊ नका. अंधश्रद्धेपासनं लिंबण आणि नारळाने काही होणार नाहीये. जगद्गुरु माऊली म्हणतात ना, तुमच्या दारात जर कोणीतरी लिंबू टाकत असेल तर ते धुवा स्वच्छ आणि काय करा, सरबत करा आणि प्या. आणि जिने टाकलेले तिला सांग उद्यापासून जरा एकच टाकते तर 4 टाक जरा. आमच्या घरात 4-5 लोक आहेत, त्यांचं सरबत तरी होईल. बरोबर आहे की नाही? घाबरू नका, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, याची जबाबदारी जगद्गुरु माऊली घेता येईल. पण कधी केलं तर, नाही केलं तर काही उपयोग नाहीये. एक माणूस असाच होता, घाबरट होता, रात्रीची 12ची वेळ होती, धोतर नेसलेला होता, पण आता स्मशानामधून जायचं होतं, वाट स्मशानामधून होती, स्मशानामधून वाट होती. आता स्मशान आल्यानंतर घाबरावं लागतं की नाही? कोणीतरी उठल की भूतभीत उठल. मनातून काय म्हटलं, इतके दिवस रामनाम घेतलं नाही, मग स्मशानात गेल्यानंतर रात्रीचे 12 वाजलेले, कुठून तरी काहीतरी वळवळ जरी झालं तरी वाटतं का कोणीतरी आलं का काय, म्हणून राम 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 चाललं त्याचं, राम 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 चालत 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 चाललं पुढं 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 पुढं. पण असं वाटलं ते धोतर बिचारा नेसलेला होता, पटापटा पटापटा चालत होता आणि मागे एक काठी होती, त्या काठीला ते धोतर लागलं आणि त्याला वाटलं की आता मला पकडलं, लई मोठ्या भूतानी पकडलं, आता काय करायचं. आणि म्हणून तो मागे वळून कुठे बघतो, वळून बघायची ताकद होती का? राम नाम कधीच घेतलं नव्हतं, लगेच घेतलं काय, लगेच काय राम येईल का तुझ्यासाठी बाबा? नाही ना, तो साधा सुद्धा देव आहे का? त्याला कितीतरी पुण्य करावं लागतं, 12-12 वर्षाची तपश्चर्या करावी लागते, तेव्हा तो देव प्रसन्न होतो. राम राम म्हणत होता, धोतर काठीला अडकलेलं होतं, म्हटलं भूत मागे लागलेलं होतं आणि आता काय करावं, दस्त छातीमध्ये झालं आणि तिथंच अटक येऊन बाबा कडक झाला तिथंच. सांगायचं तात्पर्य आपल्याला काय आहे, अरे भूत मनात आहे, हे मनातलं भूत जर काढायचं असेल तर त्याला नामाची संगत द्या. म्हणून जगद्गुरु माऊली म्हणतात, फक्त ओम नरेंद्रनाथाय नमः छंद लागू दे तुझ्या मनाला. काय ओम नरेंद्रनाथाय नमः, ओम नरेंद्रनाथाय नमः. बघ तू स्मशानात जाऊन केसालाही धक्का लागणार नाही, सुरळीत तू येते. रात्रीच्या वेळेस आम्ही किती असतो की नाही, माऊली आपल्या आध्यात्मिक शाळेत सांगतात, वारीच्या प्रवचनात सांगतात की कितीतरी लोकांनी अनुभव घेतलेला आहे की एकटे जर चालली असेल, ती ताई चालली असेल, ती भगिनी चालली असेल, तर तिला जाणवतं की माझ्याबरोबर कोणतरी येत आहे. कोणीतरी नाही, भूत नाही, साक्षात जगद्गुरु माऊली तिच्या बरोबर असतात. हे कवच लावलेलं आहे. हे कवच म्हणजे असं तसं कवच नाहीये, हे आमचं रक्षण करण्याचं कवच आहे. तुमच्याकडे वाकड्या नजरेने कोणी बघण्याची ताकद तुमच्यामध्ये होणार नाहीये. म्हणून मी आज 50ला आलेली लेडीज सुद्धा एकटी रात्री मुंबईवरून निघते आणि सकाळी इथं पोहोचते. आता रात्री जाणार आहे 10च्या गाडीने आणि पहाटे पोहोचणार आहे. मग रात्री कोण बरोबर आहे का? आजूबाजूला सगळे पुरुष राहतात, झोपलेले राहतात, पण मला माहिती आहे माझी माऊली माझ्या बरोबर आहे. कोणाची टाप आहे का मला बोलायची? अगोदरच स्वभाव लय कडक आहे माझा. एक कोणी डोळा उचकला त्याच्या मुस्काडात तयारीची ताकद आहे माझ्यामध्ये, आहे की नाही? ताकद निर्माण कोणी केलेली आहे? माऊलीने ताकद निर्माण केलेली आहे. खरंच भाविकांनो, एवढा सुंदर हा साधा सोपा भक्ती मार्ग आहे ना, भक्ती ह्या भक्तीला लागायचं आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला म्हणते, काय म्हणते, नरेंद्र नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
नरेंद्र नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन
दो दिन का.
नरेंद्र नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
नरेंद्र नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. ये जीवन दो दिन का, आनंद है आपके आशीष का.
नरेंद्र नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. नरेंद्र नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. ये जीवन है मिट्टी का खिलौना, ये जीवन है मिट्टी का खिलौना, मिट्टी का खिलौना भाई, मिट्टी का खिलौना. ये जीवन है मिट्टी का खिलौना, मिट्टी का खिलौना भाई, मिट्टी का खिलौना. पानी पड़े झर जाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. नरेंद्र नाम सुखदाई,
भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
नरेंद्र नाम सुखदाई,
भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
ये जीवन है पानी का बबूला, ये जीवन है पानी का बबूला, पानी का बबूला बाई, पानी का बबूला. ये जीवन है पानी का बबूला, पानी का बबूला बाई, पानी का बबूला. पानी पड़े झर जाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. नरेंद्र नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
नरेंद्र नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
नरेंद्र सगळ्यांनी टाळ्या वाजवा ना.
नाम भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
ये जीवन है कागज की पुड़िया, ये जीवन है कागज की पुड़िया, कागज की पुड़िया भाई, कागज की पुड़िया. ये जीवन है कागज की पुड़िया, कागज की पुड़िया भाई, कागज की पुड़िया. आग लगे जल जाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. नरेंद्र नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
नरेंद्र नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
नरेंद्र
नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
का.
नरेंद्र नाम
सुखदाई भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
ये जीवन दो दिन का, आनंद है आपके आशीष का. ये जीवन दो दिन का, आनंद है आपके आशीष का.
नरेंद्र
नाम सुखदाई भजन करो भाई, ये जीवन दो
नाचा नाचा सगळ्यांनी.
नरेंद्र नाम सुखदाई भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
ये जीवन दो दिन का, आनंद है आपके आशीष का. ये जीवन दो दिन का, आनंद है आपके आशीष का.
नरेंद्र नाम सुखदाई भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. नरेंद्र नाम सुखदाई भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
नरेंद्र नाम
सुखदाई भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. नरेंद्र नाम सुखदाई भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
नरेंद्र नाम सुखदाई भजन करो भाई, ये जीवन दो दिन का.
सगळ्यांनी खाली बसवायचंय. थोड्या वेळाने तुम्हाला सगळ्यांना उठवणार आहे आणि मनसोक्त नाचवणार आहे, आहे की नाही? आता थोड्या वेळ खाली बसा. ये नरेंद्र नाम सुखदाई भजन करलो भाई, ये जीवन दो दिन का है. दो दिन का जीवन है ना. ये जीवन है मिट्टी का खिलौना. खरंच आहे, माडकं मडक्यासारखंच आहे. फुटलं एकदा का आत्मा राम निघून गेला तर कोणी त्याला जाळून टाकतं, कोणी त्याला दफन करतं. पण आता जगद्गुरु नरेंद्राचार्यजी माऊलींनी सांगितलं जाळायचं नाही, त्याला पुरायचं पण नाही, त्याला काय करायचं, देहदान करायचं. आणि होय, खरंच जगद्गुरु माऊलीने आम्हाला एवढं सुंदर सांगितलं की आज कितीही जवळचा माणूस असलो, आमची आई असो, आमचा भाऊ असो, आमचा नवरा असो, कोणी असो, की आम्हाला फक्त जगद्गुरु माऊलींचं आठवतं की नाही, कशासाठी हा देह आहे, तो दान करण्यासाठी. एवढी वृत्ती आमच्यामध्ये विशाल केलेली आहे. म्हणून तर 100च्या पुढे 104 105 पर्यंत आम्ही देहदानापर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा भाविकांनो, हेच आहे आपल्याकडे. कारण तो आहे कुठे? अणु रेणूचा देव आहे. नरेंद्र म्हणे शोधून पाहे, तो कुठे आहे? तो माझ्यात आहे, तो तुमच्यात आहे, तो लहान मुलात आहे, या फळात आहे, या फुलात आहे, या पानात आहे, या हवेत आहे, या सूर्यात आहे, तो अग्नीत आहे, तो पाण्यात आहे, तो सगळीकडे दाट गंदाट भरलेला आहे, पण तो आम्हाला दिसत नाहीये. त्याला जाणायचं असेल तर संतांच्या सानिध्यात गेल्याशिवाय त्याची ओळख पटणार नाहीये. आणि म्हणतो ओळखायचं आहे ना, त्याला जाणायचं आहे. म्हणून काय म्हटलेलं आहे, सद्गुरुविना श्रेष्ठ दूजा नाही कोणी, म्हणून त्यास विभक्त राहू नये, राहू नये विभक्त. गंगा जैसे मन प्रत्यक्ष भगवंत आहे त्यांच्याजवळी, आहे त्यांच्याजवळी. ईश तो सावळा अर्क तो पिंडी माझी उतरला, उतरला अर्क स्वानंदी बुडाला. नरेंद्र म्हणे स्वानंद हा घ्यावा वेळोवेळा. कसला स्वानंद घ्यायचा आहे, कसला आनंद घ्यायचा भाविकांनो? जो आत्मा राम बसलेला आहे, जे चैतन्य आहे आपल्याजवळ, ज्या चैतन्याच्या अधिष्ठानावर तुम्ही इथं मांडी घालून बसलेले आहे, डोळ्याने मला बघताय, कानाने ऐकताय, हाताने हालचाल करताय, पायाला मुंग्या आल्या तर तोच पाय वरती करताय, गालावर एखादा माशी बसली तर आपल्या तोंडात आपणच मारून घेताय. कोणाच्या अधिष्ठानावर तो आत बसलेला आहे ना, ते चैतन्य आहे. ते एकदा उतरून गेलं तर किती माशा भनभन भनभन करो, मग जवळ बसलेली बायको हलवत घातली पदरानी माशा उडवण्यासाठी. झोपलेला देह त्याला हलवता येतात का माशा? अजिबात नाही, कारण त्याच्यातला आत्मा राम निघून गेलेला आहे. आणि हे सत्य आहे, जोपर्यंत तो आहे तोपर्यंत त्याची ओळख व्हायची आहे. म्हणूनच म्हटलेलं आहे ना, स्वानंदाचा गाभा आपल्या जवळ आहे. तो स्वानंद, स्वतःचा आनंद, स्वरूपाचा आनंद, तेच तू तत्व आहे. हे जाणून घ्यायचं असेल ना तर सद्गुरूने श्रेष्ठ दुजा नाही कोणी. अरे कोणी श्रेष्ठ नाहीये, तर देवळात बसलेला तो देवही श्रेष्ठ नाही. म्हणून तर नामदेव महाराजांना विसोबा खेचर गुरु करावे लागले, कारण गुरुशिवाय ते ज्ञानच नाहीये. आणि म्हणून तुकाराम महाराजच म्हणताना, गुरु चरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. देव गुरूंपाशी आहे, वारंवार सांगू काय, म्हणून गुरुशी भजावे, रूप ध्यानाशी आणावे. तुका म्हणे गुरु भजनी देव भेटे जनिवनी. तो देव कुठे आहे? तो संतांनी जाणलेला आहे. तो देवळात नाहीये, तो रावळात नाहीये, तो काशीला नाहीये, तो प्रयागला नाहीये, तो गयेला नाहीये, तो कुठेच नाहीये. तो फक्त आणि फक्त गुरूंच्या चरणाजवळ आहे. हो, गुरूंच्या चरणाजवळ आहे. म्हणून आपण त्याच्या चरणाजवळ यायचं आहे. म्हणून त्यांच्या चरणाजवळ जो जातो ना तो पावन होऊन जातो. म्हणून काशीत डुबकी मारायची गरज नाहीये, खरंच डुबकी मारायची गरज नाहीये. आमच्या जगद्गुरु माऊलींनी खूप सुंदर आम्हाला सेवा दिलेली आहे. ज्यावेळेस कुंभमेळा होता, सगळेजण डुबकी मारायला तिकडे जात होते, पण जगद्गुरु माऊलींनी सांगितलं, अरे महाकुंभ करायच्या ऐवजी रक्तदानाचा महाकुंभ करा. 1,36,270 एवढ्या कुपिकांचं आम्ही काय केलं, रक्तदान केलं. ज्या ज्यांनी रक्तदान केलं त्यांना त्यांना काशी यात्रेचं पुण्य त्यांच्या पदरात पडलं. कशाला 1000, 2000, 4000, 5000 खर्च करायचे आणि जायचं. किती साधा सोपा भक्ती मार्ग आहे. आमचं रक्त हे तुमच्यासाठी आहे. आणि काल परवा पण आव्हान केलं होतं माऊलींनी आम्हाला आध्यात्मिक शाळेमध्ये की तुम्ही तयार राहा रक्तदानासाठी, कारण भारत पाकिस्तानचं तिकडे युद्ध चालू आहे आणि कधी आमच्या त्या सीमेवर लढण्यासाठी जे सैनिक आहे, जखमी झालं तर त्यांना रक्ताची गरज असेल, कधी जर आम्हाला महाराष्ट्र शासनाने हाक मारली तर आम्ही तत्काळ रक्तदान करण्यासाठी तयार असायला पाहिजे. हे आव्हान आम्हाला 2 दिवस अगोदर जगद्गुरु माऊलींनी दिलेलं होतं. किती तत्परता आहे, तत्परता आहे आमच्या स्वामीजींजवळ. आणि हेच आम्ही त्यांच्या सान्निध्यात आहोत ना, आम्हाला काय गरज, आम्हाला कसलीही चिंता नाही हो, खरंच चिंता नाही आहे. म्हणून मला असं वाटतं की त्यांच्या सानिध्यात आपण राहावं, संत संघ करावं, सेवा करावी. सेवेचं काय पुण्य असतं हो, खरंच खूप पुण्य असतं. हे बिलोलीच्या साईडला कोणतं तरी गाव होतं का काय मला आठवत नाही आता, कारण का इतके गावं फिरलेली आहे, त्या गावांची नावं कसं एकदम हिराबोरी, काय काय चिकना, काय काय पुढे जुन्नी, जुन्नी पण होतं, मला जुन्नी येतच नव्हतं, मी मुन्नी म्हणायची. बिचारा 10-10 वेळेस मागे बोर्डवर बघावं लागायचं, काय ते कळत नाही हो. आणि काय मुंबईकडचे थोडेसे लोकांना काही समजत नाही ना. तुमचं हिराबोरी गाव माझ्या पण कायम लक्षात राहील, हिऱ्यासारखं गाव आहे ना, हिराबोरी गाव माझ्या लक्षात राहील. सांगायचं तात्पर्य होतं, काल ज्या ठिकाणी गेली होती त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं होतं, ते ताई पण एकदम चांगल्या होत्या, त्या ज्यांच्या घरी मनूर ठिकाणी आम्ही कार्यक्रम केला काल, तिथे त्या ताई इतकी रडत होती, माझा नवरा खूप दारू पितोय ताई, खूप दारू पितोय, त्याला एकदा तरी घेऊन जा. पण यांनी शपथ घेतली की हे मोडून टाकतात. कोणाची? रामाची शपथ घेतली का मोडतात, कृष्णाची शपथ घेतली का मोडतात, गणपतीची शपथ घेतली का मोडतात. आणि मग मला लई भीती वाटते, आणि म्हणून स्वामीजींची शपथ घेतली आणि मोडली तर काय करायचं? म्हटलं ताई तुझ्या मनामध्ये जो संकल्प विकल्प आलेला तो गेल, रामाची शपथ मोडू दे, कृष्णाची शपथ मोडू दे, ते काहीच करणार नाहीये. पण माझ्या जगद्गुरु नरेंद्राचार्यजी माऊलीमध्ये एवढी ताकद आहे की त्यांची जर शपथ मुली मोडायची ताकद त्याच्यामध्ये काय होणार आहे? त्रिभुवनाच्या देवाला सुद्धा त्यांची ताकद होत नाही मोडायची शपथ, खरंच आहे. तर या तुझ्या नवऱ्याला काय, तू एकदा घेऊन जा ग त्यांच्याकडे. बिचारी तालुका प्रमुख ती पाटील ताई होत्या, त्यांनी जबाबदारी घेतली, ताई तुम्ही काळजी करू नका, त्या ताईला घेऊन जाईल, माझ्या पैशाने घेऊन जाईल. हे कोणी सांगितलं? ही सेवा करायला सांगितली, गुरुदेवांनी सेवा करायला सांगितली.